Audio Jungle.
Miraj तालुक्यातील लिंगनूर येथील शेतकरी कैलास वीरभद्र चौधरी यांनी राहत्या घरी कीटकनाशक पिऊन आत्महत्या केली आहे. कैलास वीरभद्र चौधरी, राहणार सध्या लिंगनूर, वय पंचेचाळीस, यांनी जमिनीच्या वादातून कर्जबाजारी झाल्यामुळं व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग करत आत्महत्या केली आहे. कीटकनाशक पिल्यानंतर कैलास यांना तातडीनं मिरज इथल्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. त्यांच्या पश्चात पत्नी असून जमिनीच्या वादातून व्हिडिओ रेकॉर्डिंग करून कीटकनाशक प्राशन करून त्यांनी आत्महत्या केली आहे. गावातल्या जबाबदार असलेल्या व्यक्तींवर पोलिसांनी तातडीनं कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांच्या पत्नीनं केली आहे. या प्रकरणी काल रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांनी सर्व माहिती घेऊन लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होईल अशी माहिती दिली आहे. या प्रकरणी हवालदार यांनी अधिक तपास करत आहेत. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.